म्हटलं अकरा हजारने आपला तुमचा उमेदवार निवडून येणार आहे ना. मग आमचे हजार हजार कुठं लागायचे आमचे?
अकरा हजार एक. नाही, पण मग अं, इतिहासामध्ये दिलं जाईल ना की बुवा अं, अपक्ष उमेदवारांनी अं, एवढी टफ दिलं.
हा. अहो काय टप दिला, आमचं फार भज काढून टाकलं तुम्ही, काय टप दिलं हा.
बागुलला तेरा हजार सहाशे बेचाळीस मतदान आहे.
कोणाला?
बागुलला.
तेरा हजार सहाशे बेचाळीस.
हो.
Direct confirm?
Confirm.
अरे बापरे, डायरेक्ट तेरा हजार सहाशे बेचाळीस.
हो.
म्हणजे एक्केचाळीस पण नाही, त्रेचाळीस पण नाही, डायरेक्ट बेचाळीस.
बे बेचाळीस.
चांगली गोष्ट, चांगली गोष्ट आहे. हार्दिक शुभेच्छा. अजून आमच्या लायक काय असलं तर सांगा भाऊ असं. हा. हे तुम्ही हे हे तुम्ही आकडे का बरं असे कुठून का आकडे काढताय रे तुम्ही एवढे?
तुमचा पाठिंबा दिला तर.
तेरा हजार चारशे बेचाळीस वोटिंग्सने तो निवडून येणार आहे असं?
मशीन वाल्याशी बोलणं झालं ना.
मशीनवाल्याशी?
हम्म.
काय बात करतो. मग मी काय म्हणतो, दोन चार लाख रुपये मला देतो, हजारच्या ऐवजी थोडे जास्त दाखवा माझी वोटिंग. हा.
एक कोटी दिले तर तुम्हाला सव्वा अकरा हजार पर्यंत पोहोचवतो.
आई शपथ, एक कोटी दिले तर सव्वा अकरा हजार पर्यंत.
हम्म.
बर बर, मी आलोय चिन्ह वाटपच्या इथं, आलो का कॉल करतो एक दहा पंधरा मिनिटं वीस मिनिटं. हा.
ठीक.
हम्म.